श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने आजचा दिवस तुमचा शुभ जावो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. श्रावण महिन्यात येणारा एक महत्त्वाचा सण म्हणजे गोपाळकाला. या सणाला जन्माष्टमी, गोकुळाष्टमी, दहीहंडी असे म्हणतात. हा सण जितका महिलांच्या आवडीचा आहे तेवढाच तो पुरुषांना सुद्धा आवडतो. जन्माष्टमीच्या पहिल्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा केला जातो, तर दुसऱ्या दिवशी दहीहंडीचं नियोजन केले जाते. जन्माष्टमीच्या दोन्ही दिवस हा सण साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा जन्म रात्री 12 वाजता झालेला आहे. 2 दिवस हा सण साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. काही घरांमध्ये श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी घरात प्रसन्न वातावरण असते. लोक उपवास करतात, देवाच्या नामस्मरणात दिवस घालवतात. पण आपण या दिवशी आपण काही गोष्टी टाळणे गरजेचे असते, कारण आपण जन्माष्टमीच्या पवित्र दिवशी केलेल्या चुका आपल्या भविष्यावरती परिणामकारक ठरतात. त्याचे बरे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर जन्माष्टमीचा मुहूर्त आपण काय आहे ते पाहू. वैदिक पंचांगानुसार श्रीकृष्ण जन्माष्टमी तिथीची सुरुवात रविवारी 25 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजून 39 मिनिटांनी सुरू होईल. याचवेळी सोमवारी 26 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2 वाजून 19 मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. यामुळे अशा परिस्थितीमध्ये उदय तिथीनुसार 26 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी सर्वत्र साजरी केली जाईल. जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त सकाळी 12 वाजून 1 पासून ते रात्री 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये तुम्ही श्रीकृष्णाची पूजाही करू शकता. तर पहा, जन्माष्टमीच्या दिवशी या चुका आपल्याला करायच्या नाहीत. जन्माष्टमी हा भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आहे. देशभर नाही तर जगभरात तो साजरा केला जातो.
कृष्ण मंदिरात कृष्ण जन्मोत्सव धूमधडाक्यात साजरा केला जातो आणि घरातील लोक व्रत करून उपवासाचे पदार्थ खातात. जरी तुम्ही या दिवशी उपवास केला नाही तरी चालेल, पण एक गोष्ट मात्र पाळा, ती म्हणजे या दिवशी तामसिक अन्न खाऊ नका. मांस, मटण, अंडी असे पदार्थ खाणे टाळावे. तसेच धूम्रपान, मद्यपानही करू नये. तसेच बघा, त्यानंतर या दिवशी मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नये. भगवान श्रीकृष्णांची लहानपणापासून गोपाळामध्ये राहिलेले आहेत. श्रीकृष्ण गायी सांभाळायचे, ते गायींचे संरक्षण करायचे. भगवंताला मुकीप्रिय प्राणी खूप आवडतात. ते नेहमी गायीच्या सहवासात असायचे. त्यामुळे या दिवशी मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नये. असं केल्याने श्रीकृष्ण त्यांच्यावरती नाराज होऊ शकतात. त्याचबरोबर या दिवशी या रंगाची कपडे परिधान करणे टाळावे. जन्माष्टमीचा उत्सव असो किंवा वर्षभरातील इतर सणासमारंभात कोणत्या रंगाचे कपडे घालायचे हे आपणच ठरवलेले असते. तसेच शुभ दिनी चांगले शुभ रंगाचे कपडे घातले जातात. अष्टमीच्या दिवशी तुम्ही चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नका, कारण काळा रंग हा दानवांचे प्रतीक आहे. तो वाईट गोष्टीचे प्रतिनिधित्व करतो. जर तुम्ही खरे कृष्ण भक्त असाल तर या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नका. तसेच बघा, या दिवशी तुळशीची पाने तोडू नका. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूंचा अवतार मानले जातात. भगवान विष्णूंना तुळशी प्रिय आहे, तसेच कृष्णालाही तुळशी प्रिय आहे. या दिवशी तुळशीची पाने तोडू नका. प्रत्येक पूजेत तुम्हाला तुळशीची पाने वापरण्यास सांगितले जाते, मात्र जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नका, कारण यामुळे भगवान कृष्ण हे नाराज होतात. म्हणून अष्टमीच्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र हवे असेल तर ते आपण आदल्या दिवशी तोडावे किंवा बाजारातून विकत आणावे. त्याचबरोबर तुळशीला स्पर्श करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी तुळशीची पूजा केली जात असल्याने संध्याकाळी तुळशीला अजिबात स्पर्श करू नका. देवी लक्ष्मी तुळशीमध्ये वास करत असते. संध्याकाळी देवीला किंवा तुळशीला स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी ही क्रोधित होते. भगवान श्रीकृष्णाला तुळशीची पाने अर्पण करायची असेल तर ती ओरबडून तोडू नयेत. सर्वात आधी तुळशीला नमस्कार करावा, त्यानंतर त्याची पाने हलक्या हाताने तोडावीत. बघा, तर तुळशीची पूजा झाल्यानंतर किंवा तुळशीला जल अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा करायला कधीच विसरायचं नाही किंवा अष्टमीच्या दिवशी तुळशीला अवश्य प्रदक्षिणाही करावी.
तुळशी पूजेनंतर किमान 3 वेळा तुळशीला परिक्रमाही करावी. त्याचबरोबर काही लोक तुळशीचे वस्त्र झाकल्यानंतर ते बदलत नाहीत, तर इतर देवताप्रमाणे तुळशीचेही वस्त्र बदलले पाहिजे. तुळशीला नवीन वस्त्र अष्टमीच्या दिवशी अर्पण करावे. अष्टमी हा खूप शुभ दिवस मानला जातो, म्हणून या दिवशी तुळशीला नवीन वस्त्र हे अर्पण करावे. त्याचबरोबर बघा, मोकळे केस सोडू नये. तुळशीची पूजा करत असताना किंवा घरातील देवपूजा करत असताना, देवी देवतांची पूजा करत असताना महिलांनी केस कधीही मोकळे सोडू नये. तसेच तुळशीची पूजा करतेवेळी केस हे बांधूनच पूजा करावी. त्याचबरोबर बघा, अष्टमीच्या दिवशी जर तुम्ही कृष्णाचे दर्शन घेण्यासाठी कृष्ण मंदिरात गेला असाल तर या दिवशी कृष्णाच्या पाठीचे दर्शन हे घेतले जात नाही. त्यामुळे तुम्हीही चुकूनही कृष्णाच्या पाठीचे दर्शन हे घेऊ नका. तर अशा पद्धतीने आपल्याला सोमवार दिनांक 26 सोमवार आपल्याला कृष्ण अष्टमीच्या दिवशी या चुका चुकूनही करायच्या नाहीत. त्याचबरोबर बघा, आपल्या घरापास जवळ किंवा घरासमोर कोणी गरीब व्यक्ती आली तर या दिवशी अष्टमीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. आपण या दिवशी अन्नदान करू शकता. जर तुम्हाला जमलं तर गाईला चारा आवर्जून अर्पण करावा. त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी गाईला खूप महत्त्व आहे. या दिवशी गाईची पूजा करणे म्हणजे साक्षात लक्ष्मीची पूजा करण्यासारखे आहे. म्हणून जर तुमच्या घराजवळ किंवा घरामध्ये जर गाई असेल तर गाई वासराची या दिवशी आवर्जून पूजा करा. मुक्या प्राण्यांना म्हणजेच गाईला चारा द्या. अशा प्रकारे तुम्हाला या चुका करायच्या नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.